त्याचं कारणही अशाच प्रकारचं आहे की मागील 25 वर्ष या ग्रामोन्नती मंडळाच्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयामध्ये अध्यापनाचं काम करता करता विद्यापीठाच्या धोरणानुसार अध्ययन, अध्यापन आणि विस्तार कार्य करताना आम्हाला जोड मिळाली ती राष्ट्रीय सेवा योजनेची. मागील 25 वर्षामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये काम करत असताना UGCने दिलेल्या गाईडलाईननुसार राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये काम करताना शिक्षण आणि समाज या दोघांची सांगड कशी घालावी आणि आपण आपल्या शिक्षणाचा उपयोग हा समाजासाठी कसा करावा याचं उत्तम जिवंत उदाहरण म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना. मागील 25 वर्षामध्ये या राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये काम करत असताना मला जो अनुभव आला त्या अनुभवातूनच आजच्या या ग्रंथाची निर्मिती माझे मित्र डॉक्टर लहू गायकवाड सर आणि मी स्वतः यांच्या माध्यमातून करता आम्हाला आली आहे. वेळ होता शैक्षणिक वर्ष 2011-12चा. या 11-12मध्ये जेव्हा आमच्या ग्रामोन्नती मंडळाच्या माध्यमातून, महाविद्यालयाच्या माध्यमातून NSSचं शिबिर आम्ही ऐतिहासिक दुर्ग नारायणगड, अर्थात आशिया खंडातलं सर्वात मोठा प्रकल्प GMRT Khodad ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आम्हाला कॅम्प घेता आला. परंतु त्यापूर्वी काम करत असताना आमच्या महाविद्यालयातले आत्ताचे कॅप्टन डॉक्टर शिवणे सर असतील, तदनंतर माझ्याबरोबर काम करणारे प्राध्यापक डॉक्टर शरद कापडे सर असतील किंवा या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आदरणीय मॅडम डोंगरे मॅडम असतील, यांच्याबरोबर काम करत असताना राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये स्वच्छता अभियान, त्याचबरोबर निर्मल गाव अभियान, जाणीव जागृती उपक्रम, आरोग्य कार्यशाळा यासारखे अनेक उपक्रम या ठिकाणी सांगता येईल. परंतु मित्र हो, आत्ताचं हे व्यासपीठ फक्त दुर्गवैभव आणि आपला जुन्नर पर्यटन तालुका ह्या शीर्षकाखाली असल्यामुळं या राष्ट्रीय सेवा योजनेच्या केलेल्या कार्याचा मी फक्त गड संवर्धनाचा उल्लेख या ठिकाणी करतो. आपल्या नारायणगावपासून 12 किलोमीटर असणारं ऐतिहासिक दुर्ग नारायणगड, ज्या गावचे प्राचार्य राधाकृष्ण गायकवाड सर या ठिकाणी उपस्थित आहेत, नारायणगडाचे काही ग्रामस्थ या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत, यांच्या साक्षीने ग्रामोन्नती मंडळाच्या ध्येयाखाली मंडळाच्या माध्यमातून किंवा विद्यापीठाच्या माध्यमातून आम्ही गड संवर्धन अभियान राबवलं. मित्रांनो, निमित्त होतं की वन विभागाच्या हद्दीमध्ये आम्हाला श्रमदान करायचं, परंतु त्यावेळेचे असणाऱ्या सरपंच दीपालीताई थोरात असतील, उपसरपंच शिवाजी खरबाळे असतील, यांच्या माध्यमातून हे काम करत असताना आम्हाला वन विभागाने मर्यादा घातल्या आणि सांगितलं की तुम्ही हे काम करू शकत नाही. काम होतं फक्त नारायणगडावर चढण्यासाठी 1 किलोमीटरच्या पायऱ्यांचा रस्ता करायचा.
पहिल्या वर्षीचं शिबिर होत असताना आम्हाला थोडंसं अपयश आलं, परंतु नाव त्यांचं घेतलंच पाहिजे की त्यावेळचे असणारे वन अधिकारी आदरणीय डॉक्टर श्री अजितजी भोसले यांनी आम्हाला एक प्रश्न विचारला, सर तुम्ही शिक्षक आहात, तुम्हाला ह्या गडाचा इतिहास माहीत आहे का? मी माझा अपयश सांगतो मित्रांनो, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं मी अर्थशास्त्राचा प्राध्यापक आहे, मला गडाचा इतिहास माहीत नाही. त्यांनी आम्हाला चॅलेंज दिलं की ह्या गडाचा 4 पानाचा इतिहास जर तुम्ही आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवला तर पुढचं शिबिर घ्यायला आम्ही परवानगी देतो. त्याचे साक्षीदार प्राचार्य राधाकृष्ण गायकवाड सर इथं उपस्थित आहेत. मित्रांनो, अक्षरशः काय करावं कळत नव्हतं. आमच्या महाविद्यालयातला इतिहास विभाग, मग त्या ठिकाणी डॉक्टर उत्तम पठारे सर असतील, डॉक्टर लहू गायकवाड असतील, यांना विनंती केली की सर माझ्यापुढे एक समस्या निर्माण झाली. त्यावेळेचे प्राचार्य होते श्रीकांतजी शेवाळे सर. हा विषय मांडला आम्ही आणि सरांनी लगेच होकार दिला, फक्त आपल्याला वेळ थोडा खर्च करावा लागेल. शासनाच्या पुरातत्व विभागाकडे जाऊन अप्रकाशित मोडी लिपी जी आम्हाला सहजासहजी वाचता येत नाही ती डॉक्टर लहू गायकवाड सरांच्या माध्यमातून आम्ही पुण्यामध्ये अनुदानित केली. आणि मित्रांनो, सांगायला आनंद वाटतो, 4 पानं नव्हे तर 25 पानांचा इतिहास आम्ही अजितजी भोसले सरांपुढे आम्ही ठेवला. आणि त्याच वेळेस तो इतिहास पाहून त्यांनी आम्हाला प्राचार्य शेवाळे सरांना फोन केला की तुमचा NSS विभाग, नारायणगडचे असणारे ग्रामस्थ आणि आमचा वन विभाग यांच्या माध्यमातून आपल्याला फेरफटका मारायचा आहे, गड पाहायचा आहे. आणि गड पाहिल्यानंतर खरी सुरुवात झाली दुर्ग संवर्धनाला कॉलेजच्या माध्यमातून त्यावेळेस. पहा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मला सांगायला अभिमान वाटतो, महाराष्ट्रामध्ये आमच्या ग्रामोन्नती मंडळाचं कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय हे एकमेव महाविद्यालय आहे की ज्या महाविद्यालयाने गड संवर्धनामध्ये नेतृत्व केलं आणि त्यावेळच्या वन विभागाच्या माध्यमातून आदरणीय तात्या त्याचे साक्षीदार आहेत की 3.5 लाखाचा धनादेश त्यावेळचे असणारे आत्ताचे स्वर्गीय आमदार आदरणीय वल्लभशेठ बेनके यांच्या हस्ते, राजेंद्रजी भामरे यांच्या हस्ते, आदरणीय त्यावेळचे असणारे शाकेरा इनामदार मॅडम यांची नावं का घेतो, त्यांच्यामुळे याची निर्मिती होऊ शकली. आणि त्यावेळचे असणारे घोडचे सरपंच यांच्या उपस्थितीत गावाच्या विकासाला 3.5 लाख रुपये शासनाकडून मिळवून देणारं हे नारायणगाव महाविद्यालय पहिलं झालं. आणि परिणामी मुलांनी काय केलं, स्वयंसेवकांनी पायऱ्या केल्या, कच्च्या पायऱ्या केल्या, ग्रामस्थ एकत्र आले, सर तुम्ही खूप चांगलं काम करताय, ग्रामस्थ एकत्र आले, प्रस्ताव तयार झाला आणि आज नारायणगडावर त्या मुलांच्या माध्यमातून जाण्यासाठी ग्रामस्थ, स्वयंसेवक आणि शासन यांच्या माध्यमातून उत्तम प्रकारच्या पायऱ्यांची निर्मिती झाली, टाक्यांची स्वच्छता झाली, वृक्षारोपण झालं, वृक्ष संवर्धन झालं, गड संवर्धन झालं. आणि लहू गायकवाड सरांना विनंती केली की सर आपल्याला भविष्यात थांबून उपयोग नाही. तेवढ्यातच वन विभागाने प्रस्ताव दिला की सर आम्हाला या गडाचा इतिहास लिहायचा आहे.
पुणे विद्यापीठाने 70,000 रुपये खर्च करून आमचं ऐतिहासिक दुर्ग नारायणगड असेल, वन विभागाची त्याला मदत होती, जुन्नर पर्यटनाचं पुस्तक असेल, यावर आर्थिक योगदान दिलं आणि 10 वर्षापूर्वी हे पुस्तक समाजामध्ये आलं. आम्ही मात्र नाममात्र ठरलो, ना नफा ना तोटा. नारायणगडाच्या आजूबाजूला जेवढ्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये हे पुस्तक आम्ही पोहोचवण्याचं काम केलं मोफत स्वरूपामध्ये. परिणाम काय झाला, मी प्राचार्य गायकवाड सर तुमच्याकडे का वारंवार येतो की दरवर्षी नारायणगडाला दसरा आणि नागपंचमीला पहिल्यांदा यात्रा भरायची, परंतु इतिहास माहीत नव्हता, तेव्हा 100-150 लोक त्या ठिकाणी असायची पाया पडायला जाण्यासाठी. पण जेव्हा हे पुस्तक समाजापर्यंत पोहोचलं, त्या पुस्तकाने एवढा नारायणगड उचलून धरला की त्या ठिकाणी आज ह्या 2 दिवशी पार्किंगला सुद्धा जागा राहत नाही. हे आमच्या NSSचं आणि संस्थेचं आणि कॉलेजचं आमचं योगदान आहे. मित्रांनो, पुढे जाताना मला सांगायला आनंद वाटेल, तेवढ्या आम्ही थांबलो नाही. आमच्या प्रत्येक गोष्टीचे आमचे कार्याध्यक्ष आदरणीय अनिल तात्या हे NSSच्या कार्याचे साक्षीदार आहेत. ओझरला आम्हाला विद्यापीठाने परवानगी दिली की तुम्ही राज्यातल्या सर्व 250 ते 300 मुलांचं गडसंवर्धन शिबिर घ्या, कारण तुमचा जुन्नर तालुका पर्यटन आहे. मला आनंद वाटतो, त्यावेळेस जुन्नर तालुका पर्यटन म्हणून घोषित झालेला नव्हता. मार्च 2017 का 18च्या दरम्यानची गोष्ट आहे. ओझरला शिबिर चालू होतं. मंडळाच्या कार्यतेखाली आम्ही त्या ठिकाणी जुन्नर पर्यटन मार्गदर्शिका ब्लॅक अँड व्हाईट ही 500 पानांचं पुस्तक आम्ही 500 प्रतींचं पुस्तक त्या ठिकाणी प्रकाशित केलं. आणि आनंद कसा झाला, मार्चमध्ये आम्ही हे पुस्तकाचं प्रकाशन केलं जुन्नर पर्यटन, आणि मार्चच्या 23 तारखेला, कदाचित तारीख मागे पुढे होईल, 23 मार्चच्या तारखेला जुन्नर सकाळ पेपरला अचानक बातमी आली की महाराष्ट्रातला पहिला पर्यटन तालुका म्हणून जुन्नर तालुका घोषित केलाय. हा आमच्यामुळे नाही बरं का, त्यावेळेचे मंत्री, त्यावेळेचे आमदार, त्यावेळेचे खासदार, लोकप्रतिनिधी यांच्यामुळे काम झालं. पण आम्हाला आनंद काय वाटला की गुरुवर्य राप सबनीसांनी शिक्षण आणि समाज याच्यामध्ये जी सांगड आम्हाला कार्याध्यक्षांच्या माध्यमातून घालून दिली, त्याचं उतराई होण्याचं थोडंसं काम पॉईंट पॉईंटमध्ये आमच्या या दोघांच्या हातून शाळेच्या माध्यमातून झालं, याचा आनंद वाटला. मग आता हा गड प्रवासाचा प्रवास इथपर्यंत कसा पोहोचला? संपूर्ण तालुक्यामध्ये वारंवार विद्यापीठाची शिबिरं घेणं, गड संवर्धन अभियान राबवणं, पर्यटन सहली करणं, स्वच्छता अभियान राबवणं आणि दरवर्षी आमच्याकडे नवीन 125 मुलं असतात, त्यांच्या माध्यमातून आपला जुन्नर तालुका समाजापर्यंत कसा पोहोचेल याची आम्ही गाईडलाईन ठरवून लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं. आणि 3 वर्षापूर्वी सरांना असं म्हटलं, सर आपलं एक स्वप्न अधुरं राहिलंय की जुन्नर पर्यटनाचं, जुन्नर दुर्गवैभवाचं काम आपल्याला राहिलंय, ते करायचंय. सरांनी होकार दिला. मित्रांनो, हा प्रवास खडतर होता. याच्यामध्ये जेव्हा तुम्ही हे पुस्तक पाहाल ना, याच्यामध्ये मोडी लिपी आहे, सहजासहजी कोणालाही वाचता येत नाही. डॉक्टर लहू गायकवाडांच्या माध्यमातून पुरातत्व विभागाच्या माध्यमातून योग्य शासकीय फी भरून त्याची सर्व मोडी कागदपत्र फक्त नारायणगड नव्हे, शिवनेरी किल्ला असेल, चावंड किल्ला असेल, हडसर असेल किंवा तालुक्यातले अन्य किल्ले असतील, या सर्व किल्ल्यांची मोडी कागदपत्र मग त्यासाठी मदत झाली. विनायक खोत सर असतील या ठिकाणी असतील कदाचित, आदरणीय रमेशजी खरमाळे सरांची मदत झाली. या सर्वांच्या माध्यमातून ती मोडी कागदपत्र मिळवली, त्याचं ट्रान्सलेशन केलं आणि आज आपल्या पुढे ज्या ग्रंथाचं प्रकाशन या ठिकाणी झालंय, निश्चितच हे पुस्तक वाचल्यानंतर समजेल की खरंच आपला शिवनेरी किल्ला असा होता का, खरंच नारायणगडावर त्या ठिकाणी त्यावेळची सुविधा अशा प्रकारची होती का. पण मित्रांनो, वाचकाच्या भूमिकेमध्ये हे तेव्हा केव्हा कळेल तुम्हाला की जेव्हा या पुस्तकातील पुरावे तुम्ही पाहाल, संदर्भ ग्रंथ तुम्ही पाहाल की खरोखर प्राचीन काळापासूनच्या या कागदपत्रामध्ये आपल्या शिवनेरचा कसा उल्लेख झाला वगैरे वगैरे वगैरे, याची सर्व मांडणी जुन्नरचं दुर्गवैभव या पुस्तकामध्ये आम्ही मांडलेले आहे. याच्याबरोबर दुसऱ्या पुस्तकाचं प्रकाशन झालं की आतापर्यंत काम करणारे अनेक व्यक्ती आहेत, शासन संस्था आहेत, परंतु अभ्यासाच्या रूपाने आपला जुन्नर तालुका धार्मिक, आर्थिक, राजकीय किंवा असणाऱ्या ऐतिहासिक दृष्टिकोनातून कशा प्रकारचा आहे किंवा पर्यटन स्थळांचा कसा आहे या सर्वांचा थोडक्यात उल्लेख असा जुन्नर तालुका त्या दुसऱ्या पुस्तकामध्ये आम्ही घेतलाय. निश्चितच त्या पुस्तकाबरोबर आणखी दोन पुस्तकांचं स्थानिक इतिहास लेखन याही पुस्तकाचं प्रकाशन झालंय. मला आनंद वाटतो की ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय अनिल तात्या मेहर यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि NSS मध्ये काम केल्याचं मला खूप समाधान आहे की माझं कर्म करता करता गायकवाड सरांच्या माध्यमातून आम्ही दोघंही जोडी अशा प्रकारची होती की विद्यापीठामध्ये समन्वयक पदाची भूमिका बजावली, त्यामुळे राज्यामध्ये कोणत्याही गड संवर्धनाचं कार्य असेल तर आम्हाला बोलवलं जायचं, त्याचं उतराई होण्याचं काम, सबनीसांच्या विचारांचा असलेला आदर्श या ठिकाणी आमच्या कार्यातून छोटासा प्रयत्न करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. निश्चितच भविष्यात हे सर्व वाचक या दोनही ग्रंथाची नवे नवे चारही ग्रंथांचं स्वागत करतील आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला जुन्नर तालुका फिरावासा वाटेल, पर्यटन करावंसं वाटेल, त्यावेळेस संदर्भ म्हणून या पुस्तकांचा तुम्ही अवश्य वाचाल, लाभ घ्याल अशी मला अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी मी या लेखकाच्या भूमिकेमध्ये या आमच्या ग्रामोन्नती मंडळाच्या संस्थेने आम्हाला जी संधी दिली, महाविद्यालयाने जी संधी दिली, NSSने जी संधी दिली आणि विद्यापीठाने जी संधी दिली, त्यातून थोडंसं उतराई होण्याचं काम थांबलेलं नाहीये, थोडंसं उतराई होण्याचं संधी आम्हाला या ठिकाणी मिळाली. सर्वांचं या कार्यक्रमामध्ये मी सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.